Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा तहसीलवर विकलांग, अपंग, विधवा जेष्ठ नागरिकांचे थकीत वेतनामुळे काढला मोर्चा. विकलांग, अपंग, ज्येष्ठ नागरिक महिलांचा सहा ते आठ महिन्यापासून थकीत वेतन बाकी असल्यामुळे संतप्त महिलांनी शिंदखेडा तहसीलवर काढला मोर्चा. शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार गवांदे साहेब यांनी दिले आश्वासन, परंतु तहसील ऑफिसचे भ्रष्ट कर्मचारी पगार चालू करण्यासाठी गरीब महिलांकडून हजार रुपयांची मागणी करतात, असा आरोप प्रत्येक तहसीलदार गवांदे साहेबांच्या समोर संतप्त महिलांनी केला आहे. ज्या महिलांनी पाचशे ते हजार रुपये दिले त्यांना पगार लवकर देतात असेही म्हणालेत व खाजगी एजंटांना पकडून कार्यवाही करावी, उद्धट वागणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना चांगला चोप दिला पाहिजे व अशा कर्मचाऱ्यांना हाकलून लावले पाहिजे. अशा कर्मचाऱ्यांवर तहसीलदार साहेबांचा वचक राहिला पाहिजे. आधार कार्ड अपडेटच्या नावाखाली कर्मचारी वेळखाऊपणा करतात व दर तीन तीन महिन्यांनी हयातीचे मागले माग हयातीचे दाखले मागतात व सर्वांना शिंदखेडा यावे लागते. हे सर्व बंद झाले पाहिजे अशी मागणी होत आहे. Vande Maharashtra T V media news प्रतिनिधी गायत्री धनगर.
तहसील कार्यालयावरती विधवा, वृद्ध महिला, पुरुष यांचा जो पगार आहे, इंदिरा गांधी, संजय गांधी, हा पगार गेल्या एक वर्षापासून त्यांच्या खात्यावर पडत नाही, होत नाही. त्यासाठी आम्ही मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. या या आया बहिणींकडनं, या विधवा आया बहिणींकडनं, वृद्ध महिलांकडनं या ठिकाणी पाच पाचशे एक एक हजार रुपयाची मागणी केली जाते. आता एका गावामधून, त्या गावाचं नाव मी घेत नाही, त्या गावामधून एजंट मार्फत, सब एजंट मार्फत एक एक हजार प्रमाणे एक लाख रुपया जमा करून त्यांचा पगार टाकलेला आहे. आणि ज्या बिचारा माझ्या आया बहिणींकडे पैसेच नाही द्यायला, ते कुठून देणार? मग त्यांच्या तक्रारी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे पर्यंत ह्या माझ्या आया बहिणी पोचत होत्या. आणि मी अनेक वेळेस इथं येऊन गेलो, तहसीलदार साहेबांना भेटलो, फोन केले, परंतु इथले कर्मचारी सुद्धा उद्धटपणाची वागणूक देतात माझ्यासारख्याला सुद्धा. तर माझ्या आया बहिणींशी कसे वागत असतील? म्हणून मी गुरुवारी डिक्लेअर केलं की सोमवारी तालुक्यातल्या सगळ्या आया बहिणींनी मोर्चामध्ये सामील व्हायचं आणि आपण या ठिकाणी या सरकारचा, या अधिकाऱ्यांचा, या कर्मचाऱ्यांचा निषेध करायचा. आणि म्हणून आम्ही आलो. आता आमच्या मागण्या अशा आहेत की या महिन्या अखेरपर्यंत आमच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत, संजय गांधी, इंदिरा गांधी, ज्या ज्या काही असतील नसतील त्या, त्यांच्या खात्यावरती पगार पडला पाहिजे. आणि त्याच्या आधार कार्ड अपडेट, तुमचं हयातीचा दाखला तीन तीनदा चार चारदा चकरा मारून दिलेले आहेत, तीन तीनदा चार चारदा आधार कार्ड अपडेट अपडेट करून दिलेलं आहे, पण तरी सुद्धा यांनी पगार टाकलेला नाही. म्हणजे यांना काहीतरी पैसे चिरीमिरी दिल्याशिवाय इथं काम होत नाही. आता आजपासून आमचं लक्ष राहील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी, ठाकरे गटाचे पदाधिकारी, आम्ही या तहसील कार्यावर कार्यालयावरती लक्ष देऊन आणि माझ्या आया बहिणींना पण आवाहन करतो, कोणाला एक रुपया द्यायचा नाही. आम्ही इथं आहोत, तुम्ही जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही इथं येऊ. तुमचा पगार या महिना अखेरपर्यंत नाही झाला तर याच्या पुढचं आंदोलन उग्र स्वरूपाचं राहील आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केलं जाईल, याची चिंता करू नका.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.